नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी उपबाजार वांबोरी येथील आजचे म्हणजे दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज वांबोरी येथे गावरान कांद्याच्या एकूण आठ हजार सातशे सत्तावन्न कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार पाच रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे सहाशे पाच रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला शंभर रुपयांपासून सहाशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि गोल्टी कांदा चारशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती वांबोरी येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.